राधे राधे सगळ्यांना, कसे आहात सगळे? मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सायली आज पण आपल्याकडेच आहे आणि जाणारी मम्मीकडे. आणि आमच्या मिंचूला बघा,
नाही, तुम्ही बोलणार आहात ना मम्मीशी.
तू बोलणार ना, मी रेकॉर्डिंग करून पाठवतो ना,
तुम्ही तुम्ही बोलणार आहात.
मी बोलू.
तुम्ही बोलणार आहात. हां,
आमचा मिंचू बघा कसं ते गोंडस पोरगं बसले बघा.
गोंडस नाही ते, आज गिल्टी फील करवते.
त्याला अंडी दिली नाही, अंडी म्हणून तिथं जाऊन बसले. लाज आहे का रे?
सकाळपासून काय खाल्लं नाही काय.
अंड पाहिजे त्याला, अंड.
तिला अंड्याची सवय झाली, कारण तिकडे मी अंड खाते ना हो.
इकडे हा,
तर मग ती माझ्यामुळे तिला अंड भेटतं, कारण ती मला एकटीला खाऊन नाही देत. सकाळी उठली ना की ती 6 वाजता पप्पांना उठवते, पप्पा अंड उकळायला ठेवतात, मग तिला म्हणजे सकाळ मॉर्निंग वॉक करायला जाते पप्पांवर आणि मग येऊन एक अंड खाते. परत मग मी उठते ना 8:30 वाजता, तेव्हा माझ्यात पण ती अर्ध्या अंड्याला असते. आज तिला ते काहीच भेटलं नाहीये, तर ना पेडिग्री खाते ना मी काय देते, दूध दिलं तेवढं पिलं त्याच्यावर, आणि ते तिथे जाऊन बसते. अशी दाखवते की मी तुम्ही किती वाईट आहात.
मग काय, आम्ही काहीतरी गुन्हा केला आहे बघा. इथं पेडिग्री ठेवलंय, इथं दूध ठेवलंय, काहीच नाही.
सगळं ठेवलंय, म्हणजे विचार करा किती हिला कळतंय.
आता जरा वेळाने अंड दिले तर कशी उड्या मारत येईल, डुपुक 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 डुपुक.
हा, मग अजून शी नाही झाली ना त्यात तिला, काय खाल्लं नसल्यामुळे, त्यामुळे ऍक्टिव्ह नाही.
हा मग काय. तर काल मी दिवाळीचा कुर्ता आणला होता पर्पल कलरचा डबल शेडमध्ये, तर हिला काय तो आवडला नाही. तर आता चाललो आहे रिटर्न करायला.
आवडलं नाही म्हणून दाखवा, दाखवते,
राहू दे, नको आता खोलू नको, राहू दे. तर आता मी चाललो आहे रिटर्न करायला.
दाखवा.
रिटर्न मीन्स ह्याच्या बदल्यात रिप्लेस करणार आहे. अरे यार, आता कशाला खोललास?
हाय, कलर छान आहे, पण त्यांनी जेव्हा घातला ना, म्हणजे तुम्ही जेव्हा घातला ना, तर हा कलर खूप जरा डल दिसला तुमच्या अंगावर दिसला.
पण काय, हां शक्यच नाही, शक्यच नाही.
मग मी का 2 मिनिटं तुम्हाला निरखून बघत होती? नवरा माझा आहे, शक्य नाही म्हणजे तुम्ही काय असे बघत फिरणार आहात? लोक तुम्हाला बघणार आहेत.
किती हे किती नंबरचा हा? 42, 40 नंबर येतो का मला? हा जरा मोठा पडला मला.
हा, मग 40 भेटत असेल ना.
बघतो ना, चेंज करतो.
आता सध्या
ए लाज आहे का लाज?
डबल शेडचं Trending झालं, Trending चालू आहे. आणि
बघतो मला ते पिकॉकवाला भेटतं का व्हाईट कलरचा.
आता जाणार आहोत आम्ही स्टेशनला. आज फायनली जाणार आहे, कारण
हिला वन पीस घ्यायचा आहे.
वन पीसपेक्षा काल माझ्या बाळाचा म्हणजे माझ्या मावड्याचा बड्डे झाला, तर ती मला म्हणते कुछ लाया क्या.
तर मी बोलली नाही कुछ नहीं लाया. बोलते तो कुछ नहीं लाया तो कुछ नहीं दे मिलेगा, है ना, अशी मला बोलते.
हो.
ते काल खूप दमली होती, मॉर्निंगला लवकर उठली होती, म्हणून मग स्टेशनला मला जाता नाही आलं. खरं तर तिला गिफ्ट घेणं गरजेचंच आहे. दरवर्षी मी काही ना काहीतरी घेत असते, फुल नाही फुलाची पाकळी देत असते तिला. तर मग ह्यांना बोलली माझा वन पीस नंतर सेकंड प्रायोरिटी आहे, पण तिला प्रिन्सेसची बॅग हवी आहे, तर ती भेटते का बघू, कारण ऑनलाईन भरपूर बघितलं तर रिव्ह्यू पण चांगले नव्हते, मग पैसे घालून फायदा काय आहे ना. त्यामुळे म्हणली ठीक आहे, तिला म्हणली आजच्या दिवस समजून घे, उद्या मी तुला नक्की आणते. तर आता मेन गोष्ट, मेन टार्गेट तर तिची बॅग आहे, नंतर मग काय त्या गोष्टी घेता येईल.
तर ठीक आहे फ्रेंड्स, मी आता जातो, मला अजून एडिटिंग वगैरे करायची आहे कालची.
आणि माझे प्रेग्नन्सीमध्ये होठ असे ड्राय पडतात का? मी भरपूर पाणी पिते, पिते ना हो?
नाही.
नाही काय खोटं बोलतात हे, नेहमी तुमच्यासमोर मला असे करतात, पण मी खूप पाणी पिते, तरीसुद्धा माझे होठ इतके ड्राय पडतायत ना. उन्हाळ्यात सुद्धा मला असे साल्टं येते आणि मग ते साल्टं काढल्यावरती ना तिथे ब्लड येते,
जखम होते, कशाला काढायचं साल्ट पण.
हात जातो माझा.
ठीक आहे फ्रेंड्स, मी येतो आता चेंज करून, बघू मला भेटतंय का जसं आवडतंय तसं.
तर हे गेलेच सांगितल्याप्रमाणे त्यांचा कुर्ता चेंज करायला काल आणलेला. तर हे म्हणजे आमच्याकडे हे तुम्हाला माहीतच असेल काही जणांना किंवा सगळ्यांनाच माहीत असेल, मार्केटमध्ये आता असे काय काय बरेचसे मशीन्स भेटतात, म्हणजे मिक्स करण्यासाठी दूध वगैरे, कॉफी वगैरे. तर हे मी घेतलं आहे. तर म्हणा माझी काय खेळत नाही, तुम्हाला मगाशी बोलली मी की तिला अंडं नाही दिले. आता जाते मम्मीकडे, मम्मीला फोन केला होता मी की अंडं उकडवायला ठेव, मी येते. मग हे आल्यावरती स्टेशनला जायचंच आहे ना, तर मग तसंच घरी जाईल, तिला अंडं वगैरे खायला घालेल आणि तिला मम्मीकडे ठेवेल, कारण इथं ती घरात काय होतं पत्र्याचा वगैरे आवाज आला ना की थोडी घाबरते. पहिला अशी करत नव्हती, पण ऑब्व्हियसली थोडी 1-1.5 महिना जागा चेंज झालेली ना, म्हणून मग तिला ते तसं होतं आहे. तर आता तिची मजा बघा तुम्ही, बघा दोन पायावरचा उंदीर माझा. हे हे धड म्हणा, धड म्हणा, म्हणा धर धर म्हणा. आले बापले, आले बापले, आता तो माझा सोना, आता तो. ती खेळत असली की मला खूप बरं वाटतं, ती खेळत नसली की मला असं वाटतं की मी कुठेतरी कमी पडते तिला सांभाळण्यामध्ये. बाहेरूनच नाश्त्याला पोहे आणले होते, म्हणून बघा कसा बघतोय. तिला वाटतंय मम्मा अजून एकदा खेळवेल. कशी दोन पायावर उभी राहते बघा.
नाही ना माझं बबडं नतो नतो. कसा बॅलन्स आहे बघा, किती वेळ ती एकाच दोन पाय. अरे बापले, एवढा वेळ अशा उभा राहतो का तू? कशी दोन पायावर उभी राहून हे करते. ह्यांचा व्हिडिओ कॉल आलाय, आपण बघू हे काय बोलतात.
हे बघ,
अच्छा हां छान आहे.
पिंक कलर आहे.
हां व्हिडिओ कॉल आलाय, कारण कालचा मला अजिबात आवडला नाही कुर्ता, उगाचच, कारण <laughs> एवढे पैसे घालवा आणि त्याचं काहीच काम नाही, घातल्यासारखं वाटत नाही. हॅलो, हां छान आहे तो. किती साईज घेतली? ओके ओके ठीक आहे. त्याच्या खालचा पायजमा आता तो तसाच लागेल ना मग. घेतला आहे त्यांनी, कारण मला काल त्यांचा अजिबात हे आवडला नव्हता, काय म्हणतात कुर्ता. कारण दरवर्षी मी त्यांना, आणि हां दरवर्षी आता आमच्या रिलेशनला गेले 14-15 वर्ष झाले ऑब्व्हियसली. 14-15 वर्षातले काय आम्ही काय 14-15 वर्ष कामाला येत असं नाही आहे. 2017 नंतर म्हणजे माझी 15वी झाली, त्यांचं ग्रॅज्युएशन होऊन 1 वर्षाने मग ते चांगल्या कामाला लागले आणि मी माझं ग्रॅज्युएशन करून लगेच पेपर दिला, दुसऱ्या नाही पेपर दिला त्याच दिवशी एक IT company होती, तिकडे मी इंटरव्ह्यूला गेली, तिथे मी सिलेक्ट झाली, मग तिथे काम म्हणजे चालू झालं माझा जॉब. त्याच्यानंतर जी आमची थोडीशी फायनान्शियल कंडिशन सुधारली दोघांची एक कपल म्हणून, नाहीतर आधी बरेचसे प्रश्न म्हणजे इश्यू येत होते. एक दिवस नक्की मी माझा लव्ह स्टोरीचा ब्लॉग शेअर करेल, तुम्हाला खूप जास्त आवडेल तो ब्लॉग, कारण आमची जरा स्टोरी खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. खूप जास्त आम्ही स्ट्रगल केला आहे, खूप जास्त. मुलीकडनं ऑब्व्हियसली स्ट्रगल <laughs> करावा मुलीला स्ट्रगल करावा लागतो, पण इकडे ह्यांना खूप जास्त स्ट्रगल करावा लागला. तर तो काय कसा त्यात काय झालं, किती वेळा आम्ही एकमेकांपासून लांब राहण्याचा निर्णय घेतला, पण ते म्हणतात ना देवाच्या हातात असतं सगळं, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. तुम्हाला आता बोलली होती की नाही व्हिडिओमध्ये, सगळ्यात जास्त जीव जर कोणाचा असेल मिंचूवर तर तो ह्यांचा आहे. आमच्याकडे आम्ही व्हेजिटेरियन लोकं आहोत, म्हणजे हे लोकं, मी खाते कारण आम्ही आहोत महानुभाव पंथातले, तर आमच्याकडे नॉनव्हेजचा प्रश्नच येत नाही, नावही कोणी काढत नाही. पण आता मिंचू भैया इकडे येणार आहे.
तू पण येणार आहे, तुला पण लागणार आहे.
हां मी पण एका काही आता एक दीड महिन्याने मी पण म्हणजे एक दीड महिन्यात येईलच, तर मग पुढे जाऊन लागणारच अंडं वगैरे तर लागतंच, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे रिकवर होण्यासाठी वगैरे. तर मग त्यासाठी आणि जस्ट आता फर्स्ट प्रायोरिटी मिंचू आहे, कारण मिंचू बघताय तुम्ही, ते बोलले तुम्हाला मिंचूला अंडं भेटलं नाही आहे, तर मिंचूने सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही. तर मग त्यांनी बाऊल मागवलं. हे काय बा, हे एक बॉयलर
एक बॉयलर, बाउल नाही.
हे असं हे असं असं काही आहे.
एक साथ 14 होतात, 14. ते नाही निघत आहे.
नाही निघत. अच्छा, हे ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं असेल इथं,
हा, इथं अंडे ठेवायचे 7.
पण खूप छोटं आहे अंड्याचं.
7 अंडे बसतील ना आरामशीर.
हां ना.
हे का 1 2 3 4 5 6 7, 7 ह्याच्यात.
हां आणि
परत मग हे ठेवायचं असं, हे इथं 7 झाले का मग परत हे ठेवायचं,
हां हां, ते काय ते पाण्याचं मजर माप आहे का?
म्हणजे 14. हां, हे असे 14. मग ह्याच्यावर पण ठेवायचं आणि मग हे असं बंद करायचं.
आणि आता आमच्या घरात तर नाही चालत, पण मग हे बाहेर घराच्या बाहेर प्लग आहे तिथे चालू, म्हणजे वॉशिंग मशीन चालू केली आहे ना तिथे, मग हे असं ते लावणार दररोज.
वॉशिंग मशीनचं
मग ते एक अंड्यासाठी ते बोलले मी दररोज लावत जाईल तिच्यासाठी आणि तिला देत जाईल, कारण ठीक आहे आता सवय लागली तर ती मोडू नाही शकत. आणि
दिवाळीची शॉपिंग हे बघा,
नाही हे नंतर हे सगळे तुम्हाला मी आता ह्यांनी घेतलेला मस्त आहे, खूप छान कुर्ता आहे, मला आवडला आहे बघता क्षणी.
पिंक पिंक.
आता घातल्यावर त्यांना विचार म्हणजे घालायला लावते आणि मग तुम्हाला दिवाळीच्या ह्याच्यामध्ये कळेल की कसा घेतला आहे कुर्ता.
तर फ्रेंड्स, अरे <laughs> तर आता आपण चाललो आहे सायलीच्या घरी पहिले आणि तिकडून जाणार आहे स्टेशनला. हिला घ्यायचे कपडे, बरोबर ना का? आपल्यासोबत आपला मिंचू पण आहे. तर फ्रेंड्स मस्तपैकी आता चाललो आहे स्टेशनला. गाडी बुक केली.
<laughs>
आम्हाला रिक्षाचा प्रवास नाही सांगितला, मग गाडीने चाललो आहे.
कोलानी नाही कशाने उभं रे, दरवेळेस जातो आपण ह्याच्याने ना.
ओला नाही, उबर आहे. दरवेळी म्हणजे आत्ता सध्या जायला लागलो. काय करणार आता, खरेदी पण महत्त्वाची आणि कम्फर्ट पण महत्त्वाचं आहे. आता जातो, बघतो आता हिला काय मॅचिंग भेटतंय. वन पीस घेणार आहे, वन पीस दाखवतो तुम्हाला. तर आता आम्ही शोधायला आलोय मार्केटमध्ये.
इकडे कुठे?
ए इथं नव्हतं आलो मी, आतमध्ये आलेलो त्या साईडला, इकडं नव्हतं आलो.
हे बघा पिकॉकचा.
हां बघ बरं, पिंकमध्ये आहे का पण त्यात? आता आमची शॉपिंग होणार आहे, सॉरी हिची शॉपिंग होणार आहे, माझी नाही. तर आत्ताच मस्त चक्कर मारून आलोय, काय भेटलंच नाही. हे कशाला दिलं माझ्या हातात? काय आवडलं ना?
आवडलं भरपूर, पण काय म्हणतात त्याला, बसतच ना.
डिझाईन नाही. अरे हा, आता आमच्या माऊला बॅग घ्यायला आलोय.
भाई प्रिन्सेस में बॅग है क्या छोटे बच्चे के लिए?
मोठ्या पोरांचे, छोट्या पोरांचे नाही. चलो हेच बघायचं होतं. यांच्याकडे असेल का? यांच्याकडे नसेल. चल. <laughs> तर फ्रेंड्स आम्ही उतरलेलो गावदेवीला. फिरत फिरत बघा आता कुठे आलोय. इकडे स्टेशनला जायला रोड आहे आणि आता मार्केटमध्ये चाललोय, मेन मार्केटमध्ये.
नाही गर्दी.
आणि आमच्या हातात एक गोष्ट नाही, हात मोकळे दोघांचे. काय भेटलंच नाही हिला.
साडी घेते? साडी पण नको? ठीक आहे, आता काय बघतो काय भेटतंय का.
काय फायदा नाही सध्या.
तर फ्रेंड्स सगळं मार्केट फिरलोय, अजून तिने काय घेतलं नाही.
पिंक कलर नाही.
आता या दुकानात आलोय आणि घेईल असं वाटत पण नाही. चाललंय घ्यायचं चालू आहे, अजून काही खाल्लेलं नाही.
एवढ्या गर्दीत फिरतोय आम्ही.
हॅलो,
बाय इकडे जाऊया. या ना इथे, इथे बॅग बघा.
पहले से ही बहुत सारे पेमेंट कम है.
हे बघा इकडे.
तर फ्रेंड्स फायनली आपली शॉपिंग झालेली आहे जवळजवळ. झाली का ना?
नाही अजून कुरसुनी घ्यायचे.
मग आता काय राहिलंय?
काय बोलतात आपल्यात, सोर काय साळुता घ्यायचा.
साळूता. हां, ते कशासाठी लागतो? बघ खाली बघ, बघ इकडे हेच घ्यायचं बघ हे.
कसे दिले?
100ला 12.
ते नाही म्हणत हो, हे
चल त्यांना विकायचं नाही, पुढे त्यांना विचार काकीला. 100ला 12.
साळुत्यामध्ये भाव नाही करायचा, ती लक्ष्मी असते.
हां ना,
कसे दिले? हे पण आणि हे पण का?
कितीला
20 रुपये.
पाठवले? हा 20.
200ला 2.
चला तर आता सगळं घेतलंय, आता काय बाकी आहे? पण त्या बिणत्या
पण ते आणल्या ना,
त्या विदाऊट कलरच्या आहेत, हे कलरवाल्या आहेत.
चालेल.
तर इथे जसं की रसिकाची हळदी आहे म्हणून एवढी मोठी गर्दी आहे. हा
हो घ्यायचं ना तुम्हाला?
ठीक आहे, पुस घामपूस तुझा दिसतोय मला.
तुमचा नाही मला आला.
आपल्याला ते जलजिरा घ्यायचं, जलजिऱ्याचं ते पॅकेट. चल माझ्या लक्षात आलं आता.
हा मला डांबर गोळ्या पण घ्यायच्यात, लक्षात घ्या.
हां ठीक आहे, आता चला.
आता एवढं दमलोय, काय खाल्लं सुद्धा नाहीये. सकाळी पोहे खाल्ले, अजून काय खाल्लं नाही.
जोरात बोल.
मग आता आलो इथे काहीतरी छोटंसं मोठंसं साधं खाऊन घेतो. शॉपिंग तर बऱ्यापैकी झाली आहे, जे जे मेन मेन ठरवून आलेलो ते तर झालं आहे ना.
हो
आता बघतोय काय होतं.
पावभाजी वगैरे काय पाहिजे?
घ्या असं चांगलं दोघांना घ्या,
काय तुला, तुला काय घ्यायचंय?
काय घ्या चालेल. मला सगळं खाऊ वाटतं, गोड सोडून मला सगळं खाऊ वाटतं सध्या. जास्त गरम होतं, कळतच नाही थंडीचे दिवस आहेत का गरमीचे दिवस आहेत. हा
वडा सांबार?
आता असं वाटतंय की पावसाने जाऊच नको होतं.
वडा सांबार नाही, मग दुसरं काहीतरी नाही.
तुम्ही खाणार? मग
तर फ्रेंड्स भरपूर वाट बघितली, ओला उबर काय झालंच नाही बुक. शेवटी रिक्षाने प्रवास करतोय. म्हणजे ह्या 8-8.5 महिन्यात कधी रिक्षाने प्रवास केलाच नाही आणि बरोबर आज करतोय रिक्षाने. बघू शकता
<laughs>
देवाचं नाव घेतलंय आणि चाललोय.
ते त्यांना सांगितलंय हळू चालवा.
म्हणजे अरे एवढी शॉपिंग वगैरे केले, आपलं आहे सगळं सामान, शॉपिंग केले, पण आता काय करणार, हे भेटतच नव्हते.
गर्दी आहे ना स्टेशनला, त्यामुळे काय ओला उबर बुक होईना झालं.
ओला उबर बुकच होत नव्हते. शेवटी मग रिक्षा पकडली आम्ही. आता चाललोय हळूहळू हळू. तर फ्रेंड्स मस्तपैकी आपण आलेलो आहे शॉपिंग वगैरे करून. आता आल्या आल्या आपण एडिटिंगला लागलो होतो. एडिटिंग तर झाले जवळजवळ, पण आता हे जे एक्सपोर्ट होतं आहे 7.5%वर आहे. ह्याला 5 मिनटं झाले 7.5%वर अडकला आहे. आता तो एक्सपोर्ट कधी होईल त्याची वाट बघतोय. आणि आपल्याकडे बघा कोण आलंय.
ताता
हा बाबू ये, तुझीच वाट बघत होतो. बेबी आले आपली.
ताता माली पेले तोंडावता पायपावर मम्मी हा तलून तलून बत्ती
हा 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 हा, पायपा बसलेली तू मग?
नाही. हे हे हाय ना माता ते
हा हा
जाऊ अजून
हा
आधी मोठी दीदीचा पेन मग हे माझी
हा. हातपाय ओले कसे काय तुझे? हातपाय ओले कसे? कुठे भिजलीस?
मी ना बाथरूममध्ये गेली होती.
बाथरूममध्ये गेलेली, भिजून आली, तोंड धुवून आली. अरे वा.
हे मी आतूतच आणलं.
तर आता वाट बघू. झालं तर आहे एक्सपोर्ट आपलं. आता एवढ्या वेळाने फक्त 8.9%च झालंय. बघू आता कसं होतंय आणि कसं नाही ते. आणि आमचा गोविंदा बघा कसा चढतोय. ठीक आहे फ्रेंड्स, आपल्याला आता जायचं सायलीकडे जरा वेळाने.
मी बेला त्याली तर
हे एक्सपोर्ट कधी होते बघू. आणि हा मेन गोष्ट तुम्हाला मी दाखवलीच नाही. थांब थांब आपण दाखवू. चल चल उतर उतर. आता बघा आम्ही काय घेतलंय तुम्हाला दाखवतो. एक मिनिट थांबा. हे बघा आम्ही वॉशिंग मशीन घेतली. काय बाबू हे? बाबू काय आहे?
बाथरूम.
वॉशिंग मशीन. आता ह्याच्यात टाकलेत कपडे. हे कपडे धुवायचे आहेत. चालू केलं, पॉवर ऑन केली,
मला बोलू.
एक मिनिट थांब. ओके, आणि डायरेक्ट डेलीचे कपडे आहेत. हॉट वॉटर नाही पाहिजे आपल्याला, सगळं नॉर्मल चालू. आता ह्याच्यात फक्त हे टाकायचं आहे, काय बोलतात त्याला, आता त्यामध्ये फक्त डिटर्जंट टाकायचं आहे. तर लिक्विड डिटर्जंट टाकतो, कारण की ते लिक्विड डिटर्जंटमुळे लवकर खराब होत नाही. त्यात हात टाकशील बाबो. तर ठीक आहे फ्रेंड्स, मी आता हे डिटर्जंट टाकतो त्यामध्ये आणि धुवायला टाकतो.
काय फ्रेंड्स, चाललंय काम. म्हणजे आता मी तुम्हाला सांगायचं राहून गेलं, तर मी आता इथे एक 4-5 दिवसासाठी आली आहे. ह्यांनी मम्मीला रिक्वेस्ट केली की थोडी दिवाळी होईपर्यंत तिला राहू द्या, म्हणजे ते एवढं पण बोलले की मी तिला काय काम करून देणार नाही, तर तुम्ही राहू द्या ना. मग त्यांना बरं वाटलं की मी आली आहे म्हणून. तर मम्मी बोलली ठीक आहे राहू द्या म्हणून. मग आता मी इकडे आले तर म्हटले आता थोडीशी घरामध्ये लागणारं काय म्हणतात त्याला भाजी वगैरे, आपलं एवढं लांब मम्मीकडे सारखं जाण्यापेक्षा एकाच दिवशी आपण करता येईल म्हणून मग त्यांना सांगितलं, म्हणजे वहिनींना सांगितलं मिरची कोथिंबीर वगैरे आणून द्यायला. कोण कोणाचा बोला.
पप्पा
तर मग वहिनींनी आणून दिलं.
हॅलो,
आणि ना त्यांना मला नारळ हवा होता, नारळ हवा होता म्हणून मग मी नारळ मागितला त्यांना, त्या घेऊन आल्या.
आलो आलो.
तर मला काय फोडता येत नव्हतं, म्हणजे फोडून आणलेला, पण ही वाटी अशी आपली नारळाची काढायची असते ती काय मला काढता येत नव्हती. आणि ते आपटत बसा, त्याचे छोटे छोटे तुकडे होत राहतात, मग ते काढत बसा चमच्याने किंवा चाकूने, मग ते हाताला लागायची शक्यता जास्त. ह्यांनी मस्तपैकी एक हॅक दाखवला मला. ही अख्खीच्या अख्खी जी वाटी असते, म्हणजे नारळाच्या वरती जी कवट असते ना, कवटी सकट जो नारळ असतो अर्धा, हा ह्यांनी ठेवला इथे ह्याच्यावरती.
पहिले सोलून घ्यायचं,
हां, म्हणजे पूर्ण त्याची झावळी काढून घ्यायची आणि ती पूर्ण सोलून झालं ना की मग ते अशा ह्याच्यावरती अशा ह्याच्यामध्ये ठेवायचं, म्हणजे ह्या पोझिशनमध्ये असला पाहिजे नारळ. मग ना तसं एक हार्डली 5 मिनटं करायचं आणि हां ते खालून कवटी असते ना आपली, ती जाळायची आणि लगेच 2 मिनटात त्यांनी ह्या चमच्याने अख्खीच्या अख्खी कवडच काढून दिली मला.
जाळायचं,
मस्त होतं. ज्यांना घरामध्ये पटकन नारळ फोडता येत नाही किंवा आता मी कशी अशी असल्यामुळे त्याच्यावर ते ह्याच्याने म्हणजे आपटण्यापेक्षा परत ते पोटाला हा काय म्हणतात त्याला, हादरे बसण्यापेक्षा मस्त होतं.
आपटण्यापेक्षा
तर त्यांनी आता करून दिलं. मी ते करताना व्हिडिओ घ्यायची राहून गेली, पण परतच्या वेळेला जेव्हा ते नक्की करतील नाही तर मी ती व्हिडिओ दाखवेन तुम्हाला. असे आपले काही छोटे मोठे घरगुती हॅक्स असतात, ते आपल्याला बरेच उपयोगी पडतात. तर आता थोडंसं ह्यांनी म्हणजे वहिनींनी आणलेलं सामान वगैरे हेच सगळं फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठी व्यवस्थित करून घेते. ह्यांनी झेप्टोवरनं टोमॅटो मागवले, 4 टोमॅटो 9 रुपयाची आली.
9 रुपयाचे आहेत ते.
परत काय मागवलं, कांदा मागवले, अर्धा किलो 9 रुपयाचे मागवले आणि 9 रुपयाचे 4 लिंबू मागवले.
कांदा अर्धा किलो 9 रुपयाचा कांदा आणि 9 रुपयाचे 4 लिंबू. एवढे मोठे आहेत पण एवढे मोठे
आता हे मस्त असे पिकलेले आहेत, तर मस्त आता ह्यांना उद्या त्याचा टोमॅटोचा सार करून खायला घालते. त्यांना म्हणले तुम्हाला इथे मी आहे 5-6 दिवस, तुम्हाला काय काय खाऊ वाटते ते सांगा, थोडी मदत करा फक्त कापून कुपून द्यायला, मी बनवेन इथे.
ते. असं काय होणार नाही. आपण तिला आरामासाठी घेऊन आलोय, म्हणजे तिकडे आराम करत होती, इकडे होणार आरामच करेल, म्हणून मग आरामच केलं पाहिजे तिने, मेन गोष्ट.
आता नसतोय काय.
तर काय काही गोष्टी आपण, हे बघा एवढे मोठे लिंबू 9 रुपयाला, 1 2 3 4
हे बघा ना, लिंबू बघा, लिंबूची साईज बघा, एक तर 9 रुपयाला. असं आपण मार्केटला गेलो तर आपल्याला एक 5 रुपयाला भेटतो, 20 रुपयाचा 9 रुपये.
5 रुपये, तो पण 6ला 7ला विकतील, एवढा मोठा आहे.
मोठा आहे.
<laughs> तर ठीक आहे फ्रेंड्स, तिच्या मम्मीचा फोन आला होता सायलीच्या की जेवायला या, आज त्यांच्या घरीच जाणार आहे, दोघं पण चाललो आहे आता जेवायला.
उद्यापासनं नाही जाणार,
परत तिथून आपण चालाय जाणार आहे का गं, का पाय दुखतोय?
पाय दुखत आहेत माझ्या.
<laughs> आम्ही आमच्या माऊच्या बॅगसाठी जे कसरत केली, जिथं जे ज्या ज्या ठिकाणी फिरलोय तुम्हाला काय सांगायचं, 2-3 ठिकाणी तर भाव करून भांडण करून भाव केला पण घेतलं नाही.
हो,
पण मग शेवटी चांगली गोष्ट भेटली, म्हणजे चांगली मला बॅग भेटली.
पैशाचा प्रॉब्लेम नव्हता, गोष्ट चांगली भेटली पाहिजे म्हणून मग फिरत होतो.
हां
त्यात गर्दी भरपूर, त्यात पाय सुजलेले आहेत तर ते चप्पल घालता येत नाही, असं वाटत होतं हातात चप्पल घेऊन चालावं, है ना.
मग काय,
त्याने माझे आज पाय खूप दुखतात, तरी ह्यांनी मगाशी दाबलेत. आता परत जेवल्यावर यांना थोडं सांगेन, वाईट वाटतं सांगायला कारण त्यांचा पण हाताचा अंगठा दुखतोय, हाताचा अंगठा दुखतोय.
कसलं वाईट वाटायचं येडी. आपण आता हे आणलंय एक बॉयलर मिंचूसाठी आणि हिच्यासाठी, तर ते आता उद्या ट्राय करेल.
हो, ते एक बघायचं कसं आहे काय
आपण घरात नॉनव्हेज आणत नाही आणि घरात नॉनव्हेज बनवत पण नाही, म्हटल्यावर मग अंडी आणून ठेवणं आपल्याकडनं पॉसिबल नाही आहे. तर मी उद्या जाईन, उद्या अंडी आणेल. आणि आपला जो बाहेरचा जो प्लग आहे, जो की तो आहे तिथे, त्या प्लगवर आपण बघू अंडी शिजतायत काय होत आहेत, कसे पाहिजे तिला अंडी, हार्ड बॉईल काय असते ते, काय काय ते तिला बघू, ती पण खाईल आणि तिच्यासोबत आपला मिंचू पण खाईल.
पाखरू झोपेतनं उठून पाखरू पकडून गेलं होता.
<laughs> तर ठीक आहे फ्रेंड्स, तर हा ब्लॉग आपण इथंच संपू. इथपर्यंत बघितला असाल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.